नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल भव्य दिव्य सरपंच केसरीचं गुरसाळे येथे ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकर ठरला तो म्हणजे मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा मथुर आणि मित्रांनो शिरसवडीकरांची रायफल आणि डॉर्लीचा हरण्या. मित्रांनो, या गाडीत दोन्ही गाड्यांनी सामना निकाल देण्यात आला. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आपल्याला वाटलं होतं की पळेल, पण मित्रांनो काही कारणास्तव आपल्या bakasurचं या मैदानात नियोजन कॅन्सल झालेलं, त्यामुळे मित्रांनो आपला bakasur आपल्याला पाहताना दिसणार नाही. तर मित्रांनो, आता आपला bakasur नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज गुरसाळे येथे काल झालेल्या ओपनच्याच मैदानात एक आदत एक बैलचं जंगी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71,000, तृतीय क्रमांकाला 51,000, चतुर्थ क्रमांकाला 31,000, पाचव्या क्रमांकाला 21,000, सहाव्या क्रमांकाला 15,000 आणि सातव्या क्रमांकाला मित्रांनो 11,000 असं बक्षीस आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur या एक आदत एक बैलच्या मैदानात 100% आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या bakasurचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या bakasurचा पायरा या एक आदत एक बैलमध्ये बैजाबरोबर असणार आहे आणि मित्रांनो 100% बैजा आणि bakasur या मैदानात प्रथम क्रमांक करतील हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आपला bakasur या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे ते पण आपण लाईव्ह लॉट निघाल्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.